देव भोळा शंकर माझ पायल नमन, माझा देव भोळा शंकर माझ. महादेव माझा शंकर माझा माय बाप, महादेव माझा शंकर माझा माय बाप, तुला करीतो वंदन वंदन दिसरात, तुला करीतो वंदन वंदन दिसरात.
नाथ संप्रदायात प्रत्येक देवतेला, शक्तीला सामावून घेतलेलं आहे आणि तुम्ही प्रत्यक्ष नाथ म्हणजे नारायणांचेच प्रति अवतार आहात. त्यामुळे विष्णू तत्व तुमच्यात आहेच. शिवतत्व तुम्ही बालपणापासून स्वतःमध्ये उतरवलेलं आहेच. ते शिवतत्व काय आहे हे जनमानसात तुम्हाला सांगायचे आहे. शिवाची पिंडी दिसते, केवळ त्याची पूजा करणे म्हणजे शिवपूजन नव्हे. शिवतत्व हे या चराचरात व्यापून उरलं आहे आणि ते सगळे शिवपुराण लोकांना सांगत राहणं हे देखील नाथांचं कार्य आहे. केवळ भस्म रुद्राक्ष धारण करणं म्हणजे शिव प्रसन्न होतो असे नाही, तर प्रत्येकाच्या आत जे शिवतत्व आहे त्याला जागवणे म्हणजे शिवाला प्रसन्न करून घेणे आहे.
गुरुदेव, आपण आज्ञा दिली आहे तसेच होईल. परंतु गुरुदेव, यात अनंत अशा अडचणी आहेत. साधारण मनुष्य हा त्याच्या संसारात, त्याच्या सुखदुःखात गुरफटून गेलेला असतो. त्याला शिवभक्तीकडे वळवणं, शिवतत्व त्याला समजावून सांगणं हे खूप दीर्घकाळ चालणारे कार्य आहे गुरुदेव.
जालिंदर, तू म्हणतो आहेस ते अगदी योग्य आहे. हा नाथ परंपरेचा वारसा आहे आणि तो अखंड सुरू राहणार आहे. आणि मी म्हणतो आहे तो बदल तात्काळ घडणार नाही. महादेवांच्या मस्तकावर थेंब थेंब अखंड जलाभिषेक सुरू होता आहे आणि आपल्याला तो अखंडपणे असाच सुरू ठेवायचा आहे.
गुरुदेव, हे झालं मनुष्याच्या बाबतीत, पण जे मुके जीव आहेत त्यांच्या कल्याणाचं काय?
नाथांनी त्यांची दुःख ऐकून त्यांना पुढील जन्मासाठी गती मिळेल असे पाहावे.
आहात का घरात?
आहोत तर. या गुरुजी या.
अहो गुरुजी, किती उशीर?
मंदिरात गेलो होतो, पूजा करूनच येतोय. घ्या प्रसाद घ्या. आयुष्यमान भव, आयुष्यमान भव. अखंड सौभाग्यवती हो, कल्याण हो.
या बसा या.
गुरुजी, आमचं एक महत्वाचं काम तुम्हाला करायचंय.
बोला का, काय मी सेवा करू?
ते वरचाळीतले काका आहेत ना, त्यांची मुलगी ललिता, तिचा हात आम्ही जनार्दनसाठी मागितलाय.
आश्चर्यच आहे.
का आश्चर्य वाटण्यासारखं काय त्यात गुरुजी?
आम्ही त्यांना बोलावलं, आमचा प्रस्ताव सांगितला. आता याच्या पुढची जबाबदारी तुमची.
मला समजलं नाही अक्का.
गुरुजी, त्या ललिताच्या वडिलांना समजावून सांगणं, त्यांना पटवून देणं हे तुमचं काम आहे.
हे काम अवघड आहे.
हो हो गुरुजी, अहो तुम्हाला काय आम्ही असंच काम करायला सांगत नाही आहोत. हे काम केल्यावर त्या बदल्यात तुम्हाला मोबदलाही मिळणार आहे.
मला मोबदला नकोय अक्का, तुम्ही म्हणताय म्हणून मी प्रयत्न करतो.
अहो तुम्हाला अवघड वाटतंय का?
तसं नाही, ललिता इतकी गुणी मुलगी आहे, ही लग्न होऊन कुठं जावी हे काकांच्या मनात ठरलेलं आहे.
अहो काय कमी आहे आमच्या घरात? तुम्हाला सांगितलेलं काम करा म्हणजे झालं.
ठीक आहे, बोलतो मी. चला.